हॅलो फ्रेंड्स, मी शीतल आणि हा माझा मुलगा अर्चित तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज सकाळी सकाळीच मी तयार होत असताना माझ्या मेकअपच्या एक दोन वस्तू अर्चितने पळवल्या होत्या. बाकी सगळं तर मी त्याच्या हातातून घेतलं होतं, पण ही लिपस्टिक त्याने लपवून ठेवली होती त्याच्याकडे आणि नंतर मला ती दिसली. सो मी जेव्हा त्याच्या हातातून ती काढून घेतली, सो खूप जास्त रडारड झाली होती त्याची.
ते तुझ्या कामाचं आहे का अर्चित? तुझ्या कामाचं नव्हतं ते बाळा. मी नको येऊ का रे? नको काय? तू एकटा कुठे जाणार आहेस?
त्यामुळं त्याचा मूड फ्रेश करण्यासाठी त्याला सकाळी गार्डनमध्ये घेऊन निघाले होते, पण त्याचं म्हणणं असं होतं की तू येऊ नको माझ्यासोबत, मी एकटाच जातो गार्डनमध्ये.
एकटंच जायचंय तुला? बाय. बाय.
आणि त्याच्यात तोपर्यंत ते डोक्यात होतं. <laughs> गार्डनमध्ये जाईपर्यंत सतत मागे वळून बघत होता आणि मी आलेले दिसले की लगेच मला थांबवायचा प्रयत्न करत होता. मला म्हणे तू इथंच थांब, पुढे येऊ नको आणि माझा मी एकटा जातो गार्डनमध्ये. सो असं करत फायनली आम्ही गार्डनमध्ये पोचलो. गार्डनमध्ये गेल्यानंतर मात्र तो छान खेळला. हे आमच्या सोसायटीचं गार्डन आहे. साधारण एक दीड तास तो गार्डनमध्ये मस्त खेळला. आज फारशी मुलं नव्हती कोणी, त्यामुळं सगळ्या खेळण्यांवरती छान त्याला खेळता आलं. खेळून झाल्यानंतर घरी आलो, लंच केला, थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर संध्याकाळी त्याला थोडी भूक लागली होती, म्हणून मग म्हटलं त्याला स्पंज डोसा बनवून द्यावा. डोशाचं बॅटर होतं माझ्याकडे, सो त्याच्यातच त्याच्यासाठी नाचणीचं पीठ मिक्स केलं. जनरली मी अर्चितला इडली, डोसा किंवा इतरही बऱ्याच गोष्टींमध्ये नाचणीचं पीठ ॲड करून देते, कारण लहान मुलांसाठी नाचणी ही पौष्टिकही असते आणि मुळात अर्चितलाही नाचणी खूप आवडते. त्यामुळं बऱ्याच पदार्थांमध्ये मी नाचणीचं पीठ मिक्स करते. सो हे डोशाचं बॅटर फ्रीजमधून काढून साधारण एक पाच दहा मिनटात झाले होते, त्यामुळं बऱ्यापैकी थंड होतं बॅटर. सो मग नाचणी मिक्स केली आणि हे बॅटर असंच झाकून ठेवलं. म्हटलं थोड्या वेळाने रूम टेम्परेचरला पण येईल आणि नाचणी पण व्यवस्थित मोरेल. त्यानंतर संध्याकाळची देवपूजा करून घेतली. अर्चितला देवपूजा करायला खूप आवडते. सो त्यानंतर देवपूजा केली, शुभंकरोती म्हटली आणि बॅटर छान मिक्स झालं होतं. बाजू नाचणीसुद्धा छान फुलली होती. सो मग त्याच्यासाठी एक स्पंज डोसा करून घेतला.
हां, सोपा आहे स्पंज डोसाही करणं. आपण नॉर्मल डोशाला जसं बॅटर करतो त्यापेक्षा थोडंसं जाड बॅटर ठेवायचं आणि बॅटर पसरवायचं नाही, एकाच ठिकाणी जाड ठेवायचं बॅटर आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आवर्जून. त्यामुळे आतल्या आत तो फुलतो आणि छान स्पंजसारखा होतो, म्हणूनच त्याला स्पंज डोसा म्हणतात. आणि स्पेशली लहान मुलांना क्रिस्पी डोशापेक्षा स्पंज डोसा हा इझिली खाता येतो. त्यामुळं मी जनरली अर्चितला क्रिस्पी डोसापेक्षा स्पंज डोसाच देणं प्रेफर करते. सो अर्चितचं जेवण झाल्यानंतर आमच्या संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू केली.
हो, यमी.
आणि अर्चितचे बाबा घरात नसताना काही स्वयंपाकाचं करायचं म्हटलं की अर्चितला असं कडेवर घेऊन करावं लागतं.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही बघू शकता त्याची किती गडबड असते त्याच्यासाठी काहीही बनवायचं असलं की.
हम्म.
त्यामुळे मी ऑलरेडी सगळी प्रिपरेशन करून घेते आणि मगच त्याला दाखवते, अदरवाईज त्याची फार गडबड असते ते तो पदार्थ बनेपर्यंत.
यमी यमी आहे? छान छान आहे. Yummy yummy.
आणि तुम्ही बघू शकता किती छान मऊ क्रिस्पी झाला होता डोसा. छान स्पंजी झाला होता डोसा. सो त्याला खाय खायला भरवलं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. काल दूध आणायला गेले होते त्यावेळी अर्चितने हट्टाने हा ब्रेडचा पुडा घेऊन आला आहे. खरं तर त्याला माहितीही नाही ब्रेड म्हणजे काय आहे, पण एक आकर्षक पुडा दिसला की बस मुलं त्याच्या मागे लागतात की हे हवंच आहे. आणि आता ब्रेड तर आणला, मोस्टली आम्ही बेकरीचे पदार्थ खात नाही, मग म्हटलं आता त्याचं काहीतरी पौष्टिक बनवूया म्हणून मग सँडविचचा बेत आखला. आणि सँडविचसाठी लागणाऱ्या सारे व्हेजिटेबल्स चॉप करून घेतले, जसं की काकडी, टोमॅटो, कांदा आणि थोडंसं बॅटर डोशाचं शिल्लक होतं, मग म्हटलं त्याचे उत्तप्पेही करून घ्यावे, म्हणजे सँडविच आणि उत्तप्पा असं एक छान डिनरचा बेत होऊन जाईल. सो मग सँडविचसाठी गोल आणि उत्तप्प्यासाठी बारीक कांदा आणि टोमॅटो चिरून घेतले, गोल काकडीही चिरून घेतली. त्यानंतर थोडीशी मिरची आणि कोथिंबीर पण टाकली आणि उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी कोकोनट चटणी पण करून घेतली.
सिम्पल रेसिपी आहे चटणीची, मी कधीतरी शेअर करेन. त्यानंतर सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी ती पण बनवून घेतली. आणि मी जनरली या हिरव्या चटणीतच टोमॅटो सा सॉस पण ॲड करते. म्हणजे हिरव्या चटणीचा वेगळा लेअर, टोमॅटो सॉसचा वेगळा लेअर, असं डबल डबल होत नाही आणि एकत्र एकजीव झाल्यामुळं ते अजून टेस्टी लागतं. सो मग चटणी करून झाल्यावर तोपर्यंत हे आले होते. सो मग अर्चितला आणि त्याच्या पप्पांना अगोदर उत्तप्पे करून दिले आणि त्यानंतर आलू आणि मटरची जी सब्जी केली होती, ॲक्च्युली उकडून घेतला होता बटाटा आणि मटरचे दाणेसुद्धा उकडून घेतले होते. सो ते दोन्ही एका भांड्यात घेऊन स्मॅश केले आणि त्याच्यात अगदी बेसिक मसाले टाकले, जसे की हळद, थोडासा हिंग आणि मीठ आणि थोडासा चाट मसाला. चाट मसाल्याने टेस्ट खूप छान येते. सो हे सगळं स्मॅश करून घेतलं, एकजीव केलं आणि त्याचं जसं आपण एक टिक्की करतो तसं एक चौकोनी आकाराची टिक्की करून घेतली. मी जनरली सँडविच करताना ब्रेडच्या कडा काढत नाही, कारण त्या कडा काढा आणि मग परत त्या फेकून कशा द्यायच्या, म्हणून मग त्याचे ब्रेड क्रम्स बनवा. त्यापेक्षा मग मी ॲज it is sandwich करते आणि खरं तर मला कडा आवडतात, जास्त क्रिस्पी आणि छान होतात कडा. सो मग सँडविच बनवून घेतले आणि बटरच्या ऐवजी तुपाचा वापर केला होता. मला पर्सनली तुपाचे सँडविचेस आवडतात, छान वाटतात. सो मला अनएक्सपेक्टेड होतं की अर्चित सँडविच खाईल, कारण तसे थोडे स्पायसी होते ते, पण तुम्ही त्याची रिॲक्शन बघू शकता सँडविच बघितल्यानंतर. आणि त्यानेही छान एन्जॉय केले सँडविच. सो उत्तप्पा आणि सँडविच दोन्हीही छान झालं होतं. आणि असा संपला आमचा आजचा दिवस. सो तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनही प्रेस करा, सो that की मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला इझिली मिळतील. Thank you.